नमस्कार, अ, मी Master Supriya Joshi. मी कंपनी सेक्रेटरी आणि एल एल बी आहे बाय प्रोफेशन आणि अ, सध्या Reiki मास्टर म्हणून हिलिंग्स आणि अ, एक मॅम बरोबर असोसिएट आहे. खरं तर मी मॅमकडे पहिल्यांदा Reiki शिकले आणि Reiki शिकत असताना माझ्या असं लक्षात आलं की Reiki हा असा एक उपचार पद्धती आहे की ज्याचे मुळापर्यंत जाऊन आपल्यावरती काम करते, त्याच्यामुळे त्याचे रिझल्ट्स यायला थोडा वेळ लागतो. आणि म्हणून मॅमच्याच सल्ल्यानुसार मी क्रिस्टल हीलिंगचा कोर्स केला की ज्याचे रिझल्ट्स खूप फास्ट येतात आणि त्याच्यामध्ये पण खूप ऑप्शन्स तुम्हाला अवेलेबल आहेत, जसे की क्रिस्टल माळ घालणं, ॲमेथिस्ट वापरणं. आणि मुख्य म्हणजे सांगायचं म्हणजे मी माझ्या जरा तब्येतीच्या तक्रारींसाठी ह्या सगळ्याकडे वळले होते. सो क्रिस्टलच्या वापरांमुळे माझ्या हळूहळू लक्षात आलं की थोडंसं पेन मॅनेजमेंट व्हायला किंवा तब्येतीत ओव्हरऑल एनर्जी लेवलमध्ये वाढ व्हायला मला मदत झाली. क्रिस्टलबद्दल मी पूर्णतःच अनभिज्ञ होते. मी कधीतरी थोडंफार बघितलं होतं, पण नेमके क्रिस्टल काय असतात, त्याचं काय काम असतं, हे सगळं मला मॅमचा कोर्स केल्यानंतरच लक्षात आलं. तीन दिवसाचा कोर्स मॅमचा केल्यानंतर खूप क्रिस्टलशी मॅमने माझी ओळख करून दिली. त्याच्यामुळे ते कसे वापरायचे, नुसतं घेतलं वापरलं एवढंच पुरेसं नसतं, तर त्याला क्लीन्स कसं करायचं, त्याला चार्ज कसं करायचं, त्याचा वापर योग्य प्रकारे कसा करायचा, काय सिक्वेन्समध्ये ते वापरायचे, अशा सगळ्या गोष्टी कळत गेल्या. म्हणजे आपण म्हणतो ना, एखादी गोष्ट नुसतं माहीत असणं आणि त्याचं ज्ञान असणं याच्यामध्ये जो फरक आहे, आणि ते ज्ञान आपल्याला कोणीतरी सांगावं लागतं, शिकवावं लागतं, जे शारदा मॅम बरोबर मला शिकायला मिळालं. तब्येतीच्या ज्या तक्रारी होत्या त्याचा विचार करता असं वाटलं की अजून पण काहीतरी केलं पाहिजे. आणि क्रिस्टल वेबिनारमध्ये म्हणजे मॅम असं म्हणाल्या होत्या, क्रिस्टल फास्ट रिलीफ देतात, असं मॅमचं एक वाक्य होतं. तुम्ही फक्त तुम्हाला योग्य प्रकारे त्याचा वापर करता आला पाहिजे. आणि ते वाक्य ऐकून मला असं वाटलं नाही नाही, आणि म्हणून मी कोर्सला एनरोल केलं. आपल्याला लोक आपण असं रँडमली दुकानात जाऊन वगैरे पण घेतो, प्रदर्शनात घेतो गोष्टी, पण मग नंतर आपल्या लक्षात येतं की आपण ते वापरतोय पण त्याचा म्हणावा तसा आपल्याला उपयोग होत नाहीये किंवा रिझल्ट दिसत नाहीये. तर मी मगाशी म्हटलं तसं ते गोष्ट नुसतं माहिती असणं आणि त्याचं ज्ञान असणं यातला जो फरक आहे तो समजून घ्यायचा असेल तर त्याचं शास्त्रशुद्ध शिक्षण घेणं गरजेचं आहे. आणि मॅम सारख्या जर टीचर आपल्याला मिळणार असतील तर आपण त्याचा जरूर फायदा घेतला पाहिजे. आणि म्हणून मला असं वाटतं की मी हा कोर्स रेकमेंड करेन. क्रिस्टल मी एवढं करिअरच्या दृष्टीने ट्राय नाही केलं. ऑफकोर्स काही काही Reiki हिलिंग करत असताना पॅरलली मी क्रिस्टल वगैरे रेकमेंड केलेत लोकांना आणि दिले पण आहेत, त्याचे रिझल्ट्स पण मिळालेले आहेत. Thank you very much. Thanks to Sharda ma'am आणि मुख्य म्हणजे thanks to Reiki मा, ज्यांच्यामुळे मी शारदा मॅमच्या संपर्कात आले. Thank you.